नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण बघताय की या ऊसाच्या प्लॉटमध्ये तण किती आहे आणि त्या ऊसाच्या प्लॉटमध्ये तण काहीच नाही. तर आपण त्याचं रहस्य जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
माझं नाव सुनील घाडगे.
बर, त्या ऊसाच्या प्लॉटमध्ये तण जास्त आहे आणि या ऊसाच्या प्लॉटमध्ये आपण बघतोय की तण काहीच नाही. तर याचं रहस्य काय आहे?
नाही, बरोबर आहे. याचं मॅडम सांगायचं झालं तर तो प्लॉट जो आहे तो माझाच आहे आणि हा पण माझाच आहे. पण आम्ही ज्यावेळेस तण भरपूर झालं त्या टायमाला मी प्रेरणा बीज भांडारमध्ये गेलो. त्यांचं एक आम्हाला पहिल्यापासून अनुभव आहे त्यांचा की शेतीच्या बाबतीत की बाबा तणाच्या बाबतीत कंट्रोल करायला मार्गदर्शन त्यांचं पहिल्यापासून आहे आम्हाला. मग त्यांनी एक फॉर्म्युला दिला आम्हाला की बाबा हा वापरून बघा. मग तो वापरला आणि तो रिझल्टसाठी मी तो प्लॉट मारलेला नाहीये, मारणार आहे पण मारलेला नाही. ह्याच्यात रिझल्ट मला भरपूर चांगला मिळालेला आहे. तुम्ही बघू शकता की बाबा ह्याच्यात सगळं काय बघायला पण राहिलेलं नाही. 2 पिढ्या झाल्या आम्ही प्रेरणा बीज भांडारचा जो फॉर्म्युला आहे तो कंटिन्यू वापरतोय, त्याच्यामुळे आमचं उत्पन्न पण भरघोस वाढलेलं आहे.
तर तुम्ही प्रेरणा बीज भांडारच्या फॉर्म्युल्याने समाधानी आहात?
हो, अगदी 100%. मक्काच्या पिकात एवढं तणाने थैमान घातलं होतं, अगदी क्लिअर झाला प्लॉट. चला दाखवतो वाटलं तर तुम्हाला.
ठीक आहे, चला पाहूया.
हाच तो मगाशी प्लॉट म्हणलेला, त्याच्यात जे म्हणलं होतं तण आणि एवढं हे झालं क्लिअर झालेलं आहे. समाधानी शेतकरी मी प्रेरणा बीज भांडारचा.
पीक वाढत नाहीये, पिकापेक्षा तणच खूप माजलेलं आहे. अनेक पर्याय केले पण तणच कंट्रोल होत नाही. तर काळजी करू नका, तण कंट्रोल करण्याचा एकमेव फॉर्म्युला म्हणजेच प्रेरणा बीज भांडार पंढरपूर.